श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी प्रिय भक्तांनो, तुम्ही जर या संदेशापर्यंत आला असाल तर हा संदेश तुमच्यासाठी स्वामींनी दिला आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज तुझे विचार ज्या दिशेने धावत आहेत त्या दिशेने तुला ती प्रगती साध्य करायची आहे. तर मग घाबरू नकोस, कारण मी स्वतः तुझ्या पाठीशी उभा आहे. तू वेगवान गतीने पुढे चालत राहा, कारण मी जेव्हा जिथे ज्यांना सहाय्य प्रदान करतो, ज्याला साथ देतो, तो कुठेही थांबत नाही आणि वेगवान गतीने प्रगती करण्यास सुरुवात करतो. बाळा, फक्त हे ध्यानी धर की तुझ्या कधी कार्यात कोणते अडथळे आले तर त्या क्षणाला माझे स्मरण करायला विसरू नकोस, कारण तुम्ही काही गोष्टींपासून लांब असावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा वेगवान गतीने तुम्ही प्रगती करण्यास सुरुवात करता तेव्हा तुम्हाला अनेक नजरा पाहत आहे हे तुम्ही विसरता. त्यातील काही नजरा ह्या तुम्हाला पोषक आहेत. त्या नजरा तुमच्या आपल्याच आहेत, कारण ते तुमचे नाते आहे. जे तुम्हाला पुढे जाऊ इच्छितात ते तुमच्यासाठी माझ्याकडे प्रार्थना मागू इच्छितात. त्यातील तुमचे आई वडील आणि तुमचे ते प्रेमळ नाते आहे. त्या नात्यांना जपा, कारण ती नाती तुमच्यासाठीच भगवंतानी निर्माण केलेली आहे आणि त्या नात्यातून मिळणारे प्रेम, सुसंवाद आणि आपुलकीची प्रेमाची भावना देखील तुमच्यासाठी निर्माण करण्यात आली आहे. तेव्हा त्या नात्यांना जपणे सुरू ठेवा. कधीकधी जेव्हा वादविवाद होतात तेव्हा देखील थोडे नम्रतेने वागणे सुरू करा. जर तुम्हाला नाते जपायचे आहे, त्यातील प्रेम, आपुलकी जपायची आहे, तर हे करणे तितकेच आवश्यक आहे.
स्वामी म्हणतात, बाळा, माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त विचाराने थकतो. म्हणून हसत राहा, विचार सोडा, स्वामींच्या नामस्मरणात राहा. आपण आहोत तर जीवन आहे हीच संकल्पना मनी बाळगा व जीवन निसंकोच सर्व काही स्वामींवर सोपवा. स्वामी अशक्यही शक्य करणार आहेत. तुमच्या आयुष्यात ते परिवर्तन होणार आहे ज्यासाठी तुम्ही स्वामींची प्रार्थना केली आहे. देव म्हणतात, बाळा, याच विरोधात तुझ्याजवळ त्या नजरासुद्धा तुला पाहतात ज्या तुझा नियमितपणे विरोधाभास करत आहेत. जे तुझ्या विरोधात कार्य करत आहेत त्यांच्याकडेही जास्त लक्ष पुरवू नको, कारण जेव्हा तू वेगवान गतीने ते साध्य करण्याचा, ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न करत आहेस तेव्हा मी तुला ते सहाय्य पुरवत आहे. विचार करणे थांबवा, ताण घेणे थांबवा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुमच्या हृदयातच आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. तुमच्यासाठी जे तुम्हाला अशक्य वाटते ते देखील पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुम्हाला देत आहे. देव म्हणतात, बाळा, सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम तुझ्यासाठी उघडा आहे. तू ज्या काही अपेक्षा करतोस त्या स्वामीपासून ठेव, कारण इतर लोकांपासून तू जर त्या अपेक्षा करशील तर तुला दुःख, यातना आणि निराशाच प्राप्त होईल. तुझा एक सांभाळ करणारा देवाव्यतिरिक्त कुणीही नाही. तुझे अश्रू पुसणारा देवाव्यतिरिक्त कुणीही नाही. स्वामी म्हणतात, जेव्हा तू अडचणीत असशील तेव्हा मी तुला मार्ग दाखवेल. जेव्हा तू एकटा असशील तेव्हा मी तुला सांभाळील आणि मार्ग सापडत नसेल तर दाखवेल. अश्रू थांबत नसतील तर मी पुसायला येईल. सर्व काही निशंक मनाने स्वामीवर सोपव. तू जे काही इच्छा करत आहेस ते सर्व काही होणार आहे. पुढील काळात तुला काही असे प्राप्त होणार आहे ज्यासाठी तू विचार केलेला नाही. बाळा, मी सदैव तुमच्या पाठीशी उभा आहे.
स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी खूप दूरवर पाहण्याच्या नादात तुमच्याजवळ ज्या चांगल्या गोष्टी आहेत, ज्या तुमच्यासाठी वर्तमान काळात तुमच्या जवळ आहेत, मग ते तुमचे प्रेमळ नाते असो, तुमचे आवडते एखादे कार्य असो, ते सांभाळण्यापासून मनापासून एकदा प्रयत्न करा. कारण या गोष्टी अगदी जवळून निघून जातात, त्यामुळे तुमच्याजवळ नंतर काहीही उरत नाही. उरते ती मग नकारात्मकता. त्यामुळे त्या नकारात्मकतेकडे वळल्यापेक्षा जे आज तुम्हाला प्राप्त आहे, मग ते प्रेमाचे नाते असो, तुम्हाला आवडणारे कार्य असो किंवा तुम्हाला आवडणारी एखादी वस्तू असो, ती सांभाळण्याचा प्रयत्न करा. कारण प्रयत्नांती परमेश्वर हे लक्षात घ्या. स्वामीदेव आज तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला जे काही संदेशात सांगत आहेत ते जर तुम्ही आपल्या ध्यानी धरले आणि आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला खूप काही चांगली वेगवान गती प्राप्त होईल आणि तुमचे जे काही नाते तुम्हाला प्राप्त आहेत ते देखील तुमच्याजवळून दूर जाणार नाहीत. ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो, त्याच्या विरोधात कार्य करतो, त्याच्या नेहमी नेहमी कार्यात अडथळे निर्माण करतो, त्याच्या कधीही उन्नती आणि प्रगती होत नाही. त्याच्या अडचणी देखील कधी संपत नाही. तो कितीही देवाजवळ आला तरी त्याचे कर्म पाहून देव त्याला जवळ करू इच्छित नाही. त्यामुळे तुम्हाला या संदेशाच्या माध्यमातून देव सांगू इच्छितात की ज्या बाळाचे कर्म निर्मळ आहे, प्रेमळ आहे, ज्याच्या स्वभावात निरंतर प्रेमाची भावना आहे, तो निरंतर माझा प्रिय आहे. कारण तो कुणालाही दुखापत करू इच्छित नाही, मग ती वाणीने असो किंवा त्याच्या एखाद्या कृत्याने असो. स्वामी म्हणतात, बाळा, जिथे घमेंड अहंकार आहे त्या ठिकाणी नम्रता असणार नाही आणि नम्रता नाही त्या ठिकाणी प्रसन्नता असणार नाही. प्रसन्नतेशिवाय बुद्धीची एकाग्रता नाही आणि ज्या ठिकाणी बुद्धीची स्थिरता एकाग्रता नाही त्या ठिकाणी यशही नाही आणि संपत्तीही नाही. कारण त्याचे विचार निरंतर त्या अहंकारामुळे नाश पावायला लागतात.
तो त्या बुद्धीने वागायला लागतो, कार्य करायला लागतो आणि इतरांना दुखवण्याचे कार्य देखील सुरू ठेवतो. त्यामुळे त्याचा कधीही मोठा विजय होत नाही, कारण त्याची बुद्धी स्थिर नाही, त्याचे मन स्थिर नाही. तेव्हा तुम्ही जर देवांचे स्मरण कराल, देवाचे नामस्मरण ज्या घरात, ज्या वास्तूत केले जाते आणि जो व्यक्ती देवांचे अधिकाधिक नामस्मरण ध्यान करतो त्यातील मनात अतिपवित्र विचार वाहायला लागतात आणि तिथूनच त्याची प्रगती होण्यास सुरुवात होते. त्याच्या बुद्धीला एकाग्रता देव प्रदान करतात. स्वामी त्यांच्या बुद्धीत ते अनेक असे चांगले विचार पाठवतात. जे सकारात्मक ऊर्जा आहे ती निरंतर त्यांच्यासाठी प्रवाहित करण्यात येते. देवांकडून त्यांना ती प्राप्त होते, जी सकारात्मक ऊर्जा त्यांचे जीवन बदलणारी, परिवर्तन करणारी ठरते आणि त्यांच्या आयुष्यात ते सुखद अनुभव प्राप्त करण्यासाठी सज्ज असतात. तेव्हा तुम्हीही तुमच्या विचारात ती नकारात्मकता घालवण्यासाठी देवाचे नित्य स्मरण करा. देवाचे अधिकाधिक नामस्मरण हे तुमच्यासाठी हितकारी, कल्याणकारी आहे. जर तुम्ही एखादे कार्य करत असाल तरीही तुम्ही मंत्राचा जाप मनोमन केलात किंवा जर ऐकलात तरीही तुमच्यात ते अनुभव तुम्हाला प्राप्त होतील. देवाची इच्छा आहे की तुम्ही देवाच्या ध्यानात असावे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर आनंदाचा आणि आशीर्वादांचा वर्षाव करणारा देव आहे. आज मी तुझ्यापर्यंत येऊन तुला सुख, समृद्धी आणि आनंदाचे मार्ग दाखवण्यासाठी आलो आहे. त्यांना सहजरित्या स्वीकार कर आणि तुझी प्रगती साध्य कर. तुझे जे काही नाते तुझ्यापासून दूर झालेले आहे ते देखील तुझ्या जवळ येतील. तुझे मन तू माझ्याकडे मोकळे केले आहेस. तुझ्या मनातील इच्छा माझ्याकडे प्रगट केली आहे. काही दिवसातच तुझी ती मोठी इच्छा पूर्ण करणारा आशीर्वाद तुझ्यापर्यंत येऊन तुझी ती इच्छा लवकरच पूर्ण होईल. बाळा, सुख समृद्धीच्या दिशेने जाताना अहंकार आणि द्वेष करू नकोस. कुणाचाही द्वेष केलात तर तुम्हाला जे साध्य करायचे आहे ते प्राप्त होणार नाही हे निश्चित माना आणि इतरांचा द्वेष करणे या क्षणापासून सोडून फक्त देवाचे ध्यान करा. देव तुमच्यासाठी अनेक द्वारे उघडत आहेत, तेव्हा पुढे जाण्यासाठी सज्ज व्हा.
जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा दैवी पवित्र संदेश ऐकत आहेत, स्वामी माऊली त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. स्वामी जर तुमच्या आयुष्यात आहे, तुम्ही स्वामींना गुरु मानता, तर मग भिवू नका, कारण स्वामी सतत पाठीशी उभे आहेत हे विसरू नका. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावरून स्वामी आपली प्रचिती प्रत्येक भक्ताला देत आहेत. स्वामी प्रिय बाळांनो, तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर तुमच्या प्रियजनांना सुद्धा या संदेशाचा लाभ द्या. तुम्ही अधिक पुण्यवान आणि भाग्यवान व्हाल. जे कोणी स्वामी प्रिय बाळ हा संदेश संपूर्ण ऐकतील त्यांची स्वामी देव लवकरच इच्छा पूर्ण करोत. त्यांच्या मुलाबाळांना सुख, संपत्ती आणि योग्य मार्ग देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.